हॅलो, नमस्कार, कशा आहात फ्रेंड्स? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर आता आम्ही निघालोय आई आणि माही आणि सईला घेऊन. माझ्या नवऱ्याला बिलकुल सोडू शकत नाही, त्यांना घेऊन निघाले. तर निघालोय आम्ही आता दादाकडे. दादाला घेऊन आम्ही जाणार आहे फिरायला. सोबत राहा ब्लॉगमध्ये, तुम्हाला कळेल आम्ही कुठे चाललोय. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया. आणि तुम्हाला मी आता ट्रॅफिक दाखवते, खूप ट्रॅफिक चालू आहे.
तर आम्ही इथे द्वारकेलाच आहे, तिथे खूप गर्दी होती. तुम्ही बघू शकता, इथेच आम्हाला 15 ते 20 मिनटं लागून गेले गर्दीमधनं निघताना. दिवाळीचे बरेचसे लोक बाहेर फिरायला निघालेले होते. आणि तिथून पुढे पुलावरनं खाली उतरताना आम्ही बळी मंदिराच्या इथे औरंगाबाद नाक्यावर तिथेही गर्दी लागली. तिथून या प्रकारे आता मार्ग काढला आम्ही आणि आता चाललो आहे आम्ही दादाकडे. तुम्ही बघू शकतात. तर इथे आम्ही आता टर्न मारून मारून जाणार आहे दादाकडे. हा रस्ता जरा उलटा आहे, तिकडनं आपण मंदिराच्या त्या साईडने जर गेलो असतो तर तो सरळ जातो, तो इझी पडतो. हा जरा उलटा पडतो, फिरावं लागतं फार त्याला. आणि तुम्ही बघू शकता, येऊन लागलो होतो आम्ही दादाच्या घराकडे आणि दादा मागेच उभा होता. तर आम्ही रिवर्स घेतली, दादाही आला, दादाला घेतलं आणि आम्ही निघालो आहे परत आमच्या आजच्या पिकनिकसाठी. तर आज आम्हाला दादा स्पेशल घेऊन गेला होता पिकनिकसाठी इथे म्हसरूळला, निर्मला बर्ड पार्क म्हणून आहे तिथे. आणि आम्ही सगळेजण गेलेलो होतो पिकनिकला. हा व्हिडिओ मी अगोदरच बनवलेला आहे, त्यामुळे अश्विनी आणि सानू नाही आहे या व्हिडिओमध्ये, ते गावाला होते तेव्हा. आणि आम्ही गेलो, तुम्ही बघू शकतात आम्ही पोचलो आहे. इथे राहण्याची, स्टे करण्याची पण सोय आहे. तुम्हाला हवं असेल तर 2-3 दिवसासाठी फॅमिलीसोबत येऊ शकतात स्टे करण्यासाठी. आता सागरन ते गाडी लावून देतील. आणि माहीचं तर विचारायचं कामच नाही, नुसती पळत होती. तर इथे सगळेजणांनी एंट्री केली. हे डॉगी पा. आणि इथे दादा दाखवत होता पक्षी वगैरे, तर पोरी बघत होत्या. आणि इथे ससे आहे, दादा दाखवण्यासाठी मध्ये गेला. बघा कसे ससे.
आणि इथे पक्ष्यांना खाऊ पण घालता येतं, प्राण्यांना पक्ष्यांना ते पण भेटतात. इथे प्रोव्हिजन आहे त्यांची. आणि आमचे साहेब फोटो काढत होते पोरींचे. आणि इथे खूप सारे पक्षी होते वेगवेगळे. पोपट वगैरे जास्त होते. पोपट आणि कबुतरांच्या जाती भरपूर होत्या. सरडे होते. इथे ग्रीन पण होता बरं का, दिसलं नाही. हे बदक, हा आबा ग्रीन दिसला का? ग्रीन पण सरडा होता. आणि ऑरेंज. आणि मागच्या विठोबाला गेलो होतो तर मी हातावर घेतला होता सरडा, ती कारण तिथं ती सोय होती त्यांच्याकडे, इथे नव्हती. इथे सगळ्या पक्ष्यांना प्राण्यांना पोरींनी खाऊ घातलं आणि दादा त्यांनी पण. मला काही इंटरेस्ट नव्हता त्यांना खाऊ घालण्यात, म्हणून मी काही खाऊ घातलं नाही. मला जेव्हापासून कबुतरांचं हे झालेलं आहे इन्फेक्शन, तेव्हापासून माझी हिंमतच नाही होत की मी कोणत्या पक्षीजवळ जास्त जावा असं, त्यामुळे मी लांबूनच राहते. आणि इथे बघा किती मोठा पोपट आहे. हा तरी छोटा आहे, एक मोठा पोपट आहे. वेगवेगळे प्रकारचे आहे. आणि एक बोलतो पण, हा आम्ही बोललो पण होतो. बाई मम्मी पण खाऊ घालते त्याला, इकडनं दादा खाऊ घालतोय, बघितलं. सईने बी खाऊ घातलं. आणि एक वरती बसलेला होता तो मोठा. आणि हा एक बघा, हा पण खूप मोठा पोपट होता. छान वाटत होता, कलरफुल. शेवट पक्षी हे पिंजऱ्याच्या बाहेरच छान वाटतात असं मला वाटतं, अडकून ठेवण्यात काही अर्थ नसतो. आणि इथे माईला झोका भेटला तर झोका खेळत होती. आणि इथे सगळे डक वगैरे आहे, कोंबड्यांचे प्रकार आहे आणि कबुतरं पण होते बरं का. इथे कासव पण होते, छोटे छोटे कासव. या कासवला पण मला माझ्या चिकूवाली कासवची आठवण आली, जी आमच्या घरी एक कासव होती, तिचं नाव आम्ही चिकू ठेवलं होतं. तिची लय फार आठवण येत होती, ती आम्हाला सोडून गेली, तर तिची फार आठवण यायला लागली. आणि हे बघा पाण्यात बी खेळतात आणि बाहेर बी येतात. आणि हे बदक, हे पोरी त्यांना खाऊवर खाऊ घालत होते मस्त मजेत. ते खाऊ पिऊन घालून झालं, हात वगैरे धुवून आम्ही आता हॉटेलमध्ये एंट्री केली आहे.
तर इथे आम्ही जेवणासाठी थांबलो होतो. तर ऑर्डर दिलेली होती सगळ्यांची जवळजवळ वडा रस्सा म्हणून, आणि सागरन त्यांनी मिसळची ऑर्डर दिलेली होती आणि बटाटा भजी आणि कांदा भजी होती. बटाटा भजी आणि कांदा भजी खूप छान होते आणि मिसळ फक्त सागरन त्यांनाच माहिती कशी होती. पण वडा रस्सा खायला घेतला तर खूप खारा खारा लागत होता, त्यामुळे जेवणच गेलं नाही आणि परत घरी येऊन तब्येत वेगळी बिघडवली. हां, बाकी गुलाबजाम वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या. आणि माझं वगैरे जेवण झालं, माहीचं झालं. आणि तुम्ही बघू शकता मी बटाटा भजी खाते, खूप टेस्टी होती, मस्त होती बटाटा भजी. कांदा भजी पण खूप छान होती. आणि इथे जेवण वगैरे करून घेतले मी आणि निघालोय आम्ही घरी निघालोय आम्ही. तर पहिले आम्ही सर्वात पहिले दादाला सोडू जत्रा हॉटेलकडे औदुंबरनगरला, नंतर आईला सोडू द्वारकेला आणि त्यानंतर मग आम्ही जाऊ आमच्या घरी. तर हे आहे गाव म्हसरूळ. आम्ही इथे राहिलेलो आहे, त्यामुळे आम्हाला बरंचसं माहिती आहे, पण आता खूप चेंजेस झाले. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.